शरदचंद्र पवार साहेबांचा, शरदचंद्र पवार साहेबांचा, माननीय धनंजय मुंडे साहेबांचा, माननीय धनंजय मुंडे साहेबांचा. या ठिकाणी तहसीलच्या आलेल्या म्हणजे टीमला एक विनंती आहे, आपण कमीत कमी या ठिकाणी तहसीलदार साहेबांना किंवा नायब तहसीलदार साहेबांना या ठिकाणी बोलून घ्यावं. नसतील तर आम्ही बसत आहोत किंवा तुम्ही काय कारवाई केली आमच्या दोन निवेदनाची त्याची प्रत आम्हाला द्या.
कृषी खात्याचा अहवाल असा आहे की 26 डिसेंबर पर्यंत चारा तालुक्यामध्ये उपलब्ध राहिला असावा.
हे बसा खाली सगळेजण.
या ठिकाणी तहसीलदार साहेब काकांशी बोलत आहेत. थोडी शांतता बाळगा. ते काय म्हणतायत ते आपण ऐकूच एकदा.
म्हणजे ह्या शासनाचा फक्त आता वेळ काढूपणा चाललाय की कसे याच्यामध्ये दिवस लांबवता येतील. वास्तविक पाहता तालुक्यामध्ये आज अशी परिस्थिती आहे की ज्या ठिकाणी टँकरचं जर मागणी झाली तर त्या ठिकाणी काय पाहायचीच गरज नाही, कारण कुठल्याही बोरला किंवा कुठल्याही विहिरीला पाणी राहिलेलं नाही.
आहे. आणि खरं म्हणजे या सरकारने 2 महिन्यापूर्वी दुष्काळ जाहीर करून सुद्धा अजून कुठलीही उपाययोजना केली नाहीये. आणखी कुठल्याही पद्धतीने कुणालाही कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही छावणीला परवानगी दिलेली नाहीये. आणि आपल्याला ही उत्तरोत्तर आपल्याला जसजसं आपल्याला उन्हाळा जवळ येईल त्याची तीव्रता सर्वांनाच तीव्र प्रचंड पद्धतीने जाणवणार आहे. तरी सुद्धा त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी आणि आता
त्या दृष्टिकोनातून आमचं काही खरं नाही, म्हणून या शेतकऱ्यांच्या कुठल्याही परिस्थितीत हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने नाही. त्याचप्रमाणे आज कांद्याचा भाव झाला तर आता बऱ्याच ठिकाणी फुकट कांदे दानपेटी ठेवण्याची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे. नगरमध्ये द्यायला लावला हे मात्र दुर्दैव आहे. त्यामुळे आपल्याला चारा छावण्या मंजूर होत नाहीत. परंतु आताच नाकाडे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी तालुक्याला 2-2 आमदार असून एकही चारा छावणी किंवा चारा डेपो मंजूर नाही, हे एकदम दुर्दैव बाब आहे. आणि आपल्या भागातले जास्त लोक या वर्षी दरवर्षी कारखान्याला जात नसतात, परंतु गुरं जगवण्यासाठी या ठिकाणी आपले गावाची गावं त्या ठिकाणी बाहेर गावी ऊस तोडण्यासाठी गेलेले आहेत आणि ही फार मोठी दुर्दैवी बाब आहे. माझी सरकारला एक विनंती आहे की त्यांनी तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे आहात असं तुम्ही ठणकावून सांगता, परंतु सगळ्या जनतेने तुम्हाला ओळखलंय की तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूचे नाही, तुम्ही फक्त पक्ष पक्ष करता.
तुम्ही सर्वसामान्यांच्या बाजूचे नाही, हे लोकांनी ओळखून घेतलंय. लवकरात लवकर चारा
नामदार धनंजय मुंडे साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
जीवाचं रान केलं, मतदान केलं, असं वाटायला लागलं की इतक्या मोठ्या चुका केल्या की देव सुद्धा आम्हाला माफ करणार नाही. जनता तर करणारच नाही, परंतु देव सुद्धा माफ करणार नाही. कारण ज्या अपेक्षेने आम्ही यांना मतदान केलं होतं, ज्या अपेक्षेने आम्ही यांच्याकरता नको नको तेवढे प्रयत्न केले आणि निवडून दिलं, ते
तरी करावं यासाठीच्या काही मागण्या घेऊन या ठिकाणी रस्ता रोको करत आहोत. मला
आणि आपल्या शेतकरी बांधवाच्या घरामध्ये असलेल्या आया बहिणीच्या पिशवीतील पैसे बाहेर काढण्याचं काम केलं आणि त्या माध्यमामधून आपल्या घरातील महिला मंडळीकडे जी तुटपुंजी रक्कम असते, आपल्या नवऱ्याला चोरून ठेवलेली अनेक वेळा अडचणीमध्ये वापरण्यासाठी ती बाहेर काढण्याचं काम या सरकारनं केलं. आणि सर्वात मोठा, जगात सर्वात मोठा जो भ्रष्टाचार झाला तो नोटबंदीमध्ये झाला. त्याचं कारण असं आहे, आणखी देखील महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या इतिहासामध्ये कोणत्याही खासदाराला असं सांगता येत नाही की आपल्या या नोटबंदीमधून सरकारच्या तिजोरीत किती पैसे जमा झाले आणि नवीन नोटा किती छापल्या हे सांगता येतंय, परंतु जमा किती झाले आणि ते जमा झालेल्या रकमेचा त्या ठिकाणी हिशोब नसल्या कारणानं आपल्या देशामध्ये सर्वात मोठा भ्रष्टाचार या नोटबंदीमधून या सरकारनं केला. दुसरी महत्वाची बाब आपण पाहतो, जी छोटी मोठी या ठिकाणी उद्योजक आहेत या ठिकाणी
तालुक्यामध्ये आहे. अडीच महिने झालं कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी सगळ्यात दुर्दैव एक वाटतं मला या ठिकाणी, आज आपल्या तालुक्यामध्ये सत्ताधाऱ्यांचे 2 आमदार, सत्ताधाऱ्यांचा जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सत्ताधाऱ्यांचा एक जिल्हा परिषद सभापती असतानाही आम्हाला केविलवाणे प्रकारे असा रस्ता रोको करण्याची वेळ आपल्यावर या ठिकाणी आली.
76% नाही तर दादा आपण सांगितलं, आता आपण मागणी केली की शासनाकडे की ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलाय आम्हाला
काँग्रेस पार्टीचा, पवार साहेबांचा, धनंजय मुंडे साहेबांचा.
असं मागे सारखा थोडा. आबा इकडे जवळ आहे ना आबा.
हो, या, या, या. काका कुठे?
त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना
आज धानोरा येथे जो रस्ता रोको किसान सेलच्या वतीने आयोजित केलेला होता, शासनाच्या ज्या काही दुष्काळाच्या बाबतीतल्या उपाययोजना व्हायला पाहिजेत त्या कुठल्याही उपाययोजना आज झालेल्या नाहीत. टँकरच्या बाबतीत आज आष्टी तालुक्यामध्ये 25-30 टँकर फक्त चालू आहेत, 40 टँकरच्या आसपास, आणि जवळजवळ प्रत्येक गावात टँकरची मागणी आहे. तर टँकरची मंजुरीची प्रोसिजर सुद्धा खूप चुकीची आहे. टँकर हे 24 तासाच्या आत ज्या ठिकाणी टँकरची मागणी होईल तिथे टँकर मंजूर व्हायला पाहिजे. दुसरी जी मागणी आहे ती चारा छावण्याच्या बाबतीतली किंवा घरपोच चाऱ्याच्या बाबतीत जे काही शासनाला करायचं असेल ते लवकरात लवकर केलं पाहिजे, कारण चाऱ्याच्या बाबतीतली एक भयान परिस्थिती आज संपूर्ण मतदारसंघामध्ये किंवा आपल्या ह्या भागामध्ये पाहायला मिळते. त्याच्यामुळे याच्या बाबतीत किंवा इतर ज्या आमच्या मागण्या आहेत, शैक्षणिक शुल्काच्या बाबतीतल्या असतील किंवा जे काही पंचनामे व्हायला पाहिजेत, कांद्याचा पंचनामा, कांद्याचं बरंचसं पीक वायाला गेलंय पावसाळा, ऊसाचंही बरंचसं पीक, काही कारखान्याला जो ऊस गेलाय तो नाही, पण जो कारखान्याला ऊस गेला नाही, जो का ऊस जागेवर जळाला, या ऊसाचे पंचनामे होऊन त्या शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळाली पाहिजे. डाळिंब बागाच्या बाबतीत असेल, पेरू बागाच्या बाबतीत असेल, ह्या सगळ्या बागा, लिंबुणीच्या बागा असतील, ह्या मोठ्या प्रमाणात आष्टी तालुक्यामध्ये सगळ्या ज्या बागा आहेत ह्या बागांना सुद्धा शासनाकडून त्यांना बागा जगवण्यासाठी शेतकऱ्याला अनुदान मिळालं पाहिजे. ह्या सगळ्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर जर शासनाने याच्याकडे लक्ष नाही दिलं तर हे आजचं जे आंदोलन आहे हे एक सुरुवात आहे. याच्यामध्ये आम्ही पुढच्या काळामध्ये अजून तीव्र आंदोलन याच्यामध्ये करणार आहोत. राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आज या आंदोलनासाठी उपस्थित होते आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने हे आंदोलन तीव्र स्वरूपात संपूर्ण मतदारसंघामध्ये केलं जाईल.
या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं धानोरा येथे रस्ता रोकोचा कार्यक्रम ठेवला होता. त्याचं प्रमुख कारण असं होतं की गेल्या गेल्या वर्षी देखील थोडी दुष्काळी परिस्थिती होती आणि या वर्षी तर पाऊसच पडलेला नाही. 1972च्या दुष्काळापेक्षा हा मोठा दुष्काळ आहे आणि त्यामुळे सरकारनं गेल्या 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये दुष्काळ जाहीर केला, परंतु दुष्काळ जाहीर केल्यानंतर आज तागायतपर्यंत कुठलंच काम दुष्काळाच्या बाऱ्यात केलेलं नाही आणि त्यामुळं गाव तेथे टँकर, गाव तेथे छावणी किंवा चारा डेपो किंवा शेतकऱ्यांच्या छावणीला चारा या पद्धतीच्या उपाययोजना या सरकारनं केल्या पाहिजेत.
घरपोच चारा.
आणि जर केलंच नाही तर निश्चित या सरकारला गेल्या 15-20 दिवसापूर्वी जी निवडणूक झाली 5 स्टेटमध्ये, त्या ठिकाणी सर्व शेतकरी, कामगार, व्यावसायिक यांनी घरी पाठवलंय. तशीच परिस्थिती उद्याच्या लोकसभेत आणि येणाऱ्या 3 स्टेटमधल्या विधानसभेत देखील होईल याची जाणीव सरकारनं ठेवली पाहिजे आणि या कष्टकरी शेतकऱ्याला या ठिकाणी काहीतरी मदत केली पाहिजे, जेणेकरून तो आत्महत्यास प्रवृत्त होणार नाही आणि आत्महत्या करणार नाही, एवढी तरी दक्षता घेतली पाहिजे. आणि ही दक्षता घ्यायची नसेल तर शेतकऱ्यांना फुकटचं दावं दिलं पाहिजे, म्हणजे शेतकरी आत्महत्या करल, एवढीच या ठिकाणी सरकारला जाणीव करून देण्यासाठी आम्ही हा रस्ता रोको केलेला आहे. भविष्यामध्ये या मागण्या मान्य नाही झाल्या, सरकारनं दक्षता नाही घेतली तर आम्ही पुन्हा पुन्हा एकदा पुढच्या नवीन वर्षामध्ये या ठिकाणी रस्ता रोकोच काय, मूक मोर्चा, थाळी मोर्चा, बोंबल मोर्चा अशा अनेक कार्यक्रम या ठिकाणी ठेवणार आहोत. याची जाणीव सरकारला झाली पाहिजे.
आज धानोरा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं भव्य असा रस्ता रोको ठेवला होता.
आम्ही कार्यकर्ते. लवंग आहे.
त्या निमित्तानं सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही राव, नाही बरं जाईल ती बी नाही.
कारण की 28 ऑक्टोबरला या सरकारनं दुष्काळ जाहीर केलेला आहे. त्या दुष्काळाची अंमलबजावणी होऊन गेले 2 महिने झाले तरी कुठलीही उपाययोजना नाही. शेतकऱ्यांच्या जनावराला चारा हा उपलब्ध झालेला नाही आणि छावण्याही उपलब्ध नाहीत. त्यांनी तात्काळ चारा छावण्या, चारा डेपो किंवा धावणीला चारा देण्याचं काम करावं, म्हणजे शेतकऱ्याच्या अडचणी सुटतील. तसेच सीनाब धरणातून मेकरी धरणामध्ये पाणी सोडावं, जेणेकरून त्या माध्यमातून आष्टी तालुक्याला दुसरीकडे टँकरने पाणी आणावं लागायचं नाही, कारण की तिथूनच आपल्याला पाणी उचलायला येईल. तालुक्यात दुसरीकडे कुठेही मेकरी धरणाशिवाय पाणी नाही. त्यामुळे लवकरात लवकर ती एक योजना चालू करून बटनच दाबायचंय, फक्त ते बटन दाबून आपण त्या मेकरी धरणात सोडावं पाणी, एवढं मी सांगू इच्छितो. तसेच आपल्या तालुक्यामध्ये बोरची बंदी घातलेली आहे. त्या बोर शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीत प्यायला पाणी नाही, जनावराला नाही, पण त्या बोरच्या माध्यमातून बोरला जर परवानगी दिली तर नक्कीच ज्याला त्याला तरी बोर घेता येतील. शासन तर 200 फुटापर्यंत का होईना पण बोर घेण्याला परवानगी द्यावी, जेणेकरून शेतकऱ्याच्या अडचणी सुटतील आणि फळझाडांनाही पाणी बाहेरून त्या बोरच्या गाड्या मिळत नसल्यामुळं बाहेरून टँकरने पाणी आणावं लागतं.
200 फुटापर्यंत.
परंतु बोर जर घेतला तर त्यांचा प्रश्न तिथं मार्गी लागेल असं या ठिकाणी वाटतं. आणि जे सरकारला या ठिकाणी लवकर झोपेतून जाग करावं याच्यासाठी परत एकदा आता जर लवकरात लवकर त्यांनी मागण्या सर्व मंजूर नाही केल्या तर लवकरात लवकर पुन्हा एकदा तीव्र आंदोलन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं छेडू असं या ठिकाणी सांगू इच्छितो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने धानोरा या ठिकाणी आम्ही रस्ता रोकोचं आयोजन केलं होतं. दिनांक 28/11/2018 रोजी तहसीलदार साहेबांना आम्ही दुष्काळासंदर्भात उपाययोजना संदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं आणि त्यांना या ठिकाणी सांगितलं होतं की या 23 तारखेची त्यांना डेट दिली होती, 23/12/2018 पर्यंत या उपाययोजनेवरती काहीतरी आपण निर्णय घ्यावा. पण या ठिकाणी यांचा कुठल्याच प्रकारचा निर्णय न झाल्यामुळे आम्ही 25/12/2018 रोजी धानोरा या ठिकाणी राष्ट्रवादी किसान सेलच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला. या रस्ता रोकोमध्ये आम्ही याच मागण्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आमची पहिली मागणी अशी आहे की शेतकऱ्यांचे जनावर जगले पाहिजेत, आज जवळपास आष्टी तालुक्यामध्ये 1,24,553 लहान मोठे जनावर आहेत. गाय आहे, म्हशी आहे, बैल आहे, असे लहान मोठे जनावर जवळपास 1,24,500 जनावर आहेत. दुसरी गोष्ट, शेळी मेंढी मिळून असे 65,000 जनावर असे मिळून जवळपास 2 लाख जनावर या ठिकाणी तालुक्यामध्ये आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि या जनावराला जगावण्याचं काम आज या ठिकाणी शेतकऱ्यांचं खूप असं कष्टाचं झालंय. त्यासाठी तात्काळ या ठिकाणी चारा डेपो, चारा छावण्या, दावणीला चारा अशा कुठल्याही प्रकारच्या, आम्ही म्हणत नाही की चारा डेपोच द्या, आम्ही म्हणत नाही की छावणीच द्या, कुठल्याही प्रकारची या ठिकाणी योजना उपाययोजना या ठिकाणी दुष्काळावरती केली पाहिजे. दुसरी मागणी आमची अशी आहे की या ठिकाणी मागेल त्या गावाला, मागेल त्या वस्तीला पाण्याचा टँकर या ठिकाणी त्यांनी दिला पाहिजे. आज जवळपास प्रस्ताव फक्त धूळ खात पडत आहेत, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी त्यांचं नियोजन नसल्यामुळे हे फक्त प्रस्ताव या ठिकाणी धूळ खात पडतात. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत आज रोजगारांना रोजगार उपलब्ध करून यांनी द्यायला पाहिजे. लक्षात घ्या मित्रांनो, शेतकरी बांधवांना आणि सरकारला या ठिकाणी जाग आणण्यासाठी आपल्याला ही गोष्ट या ठिकाणी नमूद करायची आहे की आज स्थलांतर झालं नाही पाहिजे. स्थलांतर झाल्याच्या नंतर गाव वसाड पडल्याच्या नंतर चोऱ्या माऱ्याचे प्रकार या ठिकाणी वाढतात. चोऱ्या माऱ्याचे प्रकार वाढल्याच्या नंतर सगळंच वाईट होऊन जातं. आणि जे स्थलांतर झालं शहरा भागामध्ये जे लोक या ठिकाणी गेलेले आहेत त्या लोकांना जर त्या ठिकाणी काम नाही मिळालं, न काम मिळाल्यामुळे निराशेपोटी झालेला शेतकरी कोणत्या स्तराला जाऊ शकतो हे आपल्याला माहित आहे. दुसरी गोष्ट, चौथी मागणी आमची अशी आहे की या ठिकाणी वीज बिल जे सक्तीची वसुली चालू आहे ते थांबली पाहिजे. आज आमच्या शेतकऱ्याकडे दमडीही नाही, खरीप गेलं, रब्बी गेलं, कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे पैसा उपलब्ध नसल्यामुळे हे आम्ही भरू शकत नाही. ते कुठेतरी वीज बिल या ठिकाणी सक्ती वसुली थांबली पाहिजे. सर्वात महत्वाची मागणी आमची अशी की 2011ला जो या ठिकाणी सर्वे झाला त्यामध्ये जे नवीन कुपन या ठिकाणी देण्यात आले, सर्व शेतकऱ्यांना गोरगरिबांना नवीन कुपन देण्यात आले, त्या कुपनावरती अद्यापही माल मिळत नाही. जवळपास आष्टी तालुक्यामध्ये एकूण 6,000 अशी कुपनं आहेत ज्या कुपनावरती माल मिळत नाही. जवळपास तालुक्यामध्ये 25 ते 30 हजार लोकांना या योजनेचा लाभ मिळत नाही, हे दुर्दैव आहे. या ठिकाणी सांगायचं झालं तर आमची पुढची मागणी अशी आहे की शैक्षणिक फी माफ झाली पाहिजे. सर्व विद्यार्थ्यांना लहानपासून तर मोठ्यापर्यंत, मोठ्या संस्थेपासून तर लहान संस्थेपर्यंत सगळी शैक्षणिक फी या ठिकाणी माफ झाली पाहिजे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे 2018ला आपण जो पीक विमा या ठिकाणी भरलेला आहे तो पीक विमा भरलेला आम्हाला तुटपुंजी मदत या ठिकाणी नकोय. पंतप्रधान पीक विमा योजनेतून आम्हाला जवळपास तुम्ही 75% पीक विमा या ठिकाणी मंजूर केला पाहिजे, ते घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्त बसणार नाहीत. सगळ्यात महत्वाची मागणी, काल परवा कर्जत या ठिकाणी जे तोसिफ शेख यांनी शासनाला एक इशारा दिला होता, ज्या इशाऱ्यामुळे अतिक्रमण हटावा असं त्यांनी इशारा दिला होता, नाही तर मी आत्मदहन करीन. आणि त्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आत्मदहन केलं आणि आत्मदहनात त्या बिचाऱ्याचा या ठिकाणी जीव गेलेला आहे, त्या कार्यकर्त्याचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने असं या ठिकाणी मागणी करतो की या आत्मदहनाची सीबीआय चौकशी या ठिकाणी व्हावा अशी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आणि राष्ट्रवादी किसान सेलच्या वतीने मी या ठिकाणी सरकारला या ठिकाणी मागणी करत आहोत, शासनाला या ठिकाणी मागणी करत आहोत. आज धनंजय मुंडे साहेब या ठिकाणी कर्जतला जाणार आहेत, त्या ठिकाणी त्या कुटुंबाची भेटही घेणार आहेत. त्या ठिकाणी सविस्तर साहेब हेही मागणं मांडणार आहेत की या आत्मदहनाचा सीबीआय चौकशी या ठिकाणी व्हावा अशी साहेबही या ठिकाणी मागणी मांडणार आहेत. त्या वतीने आम्ही या ठिकाणी तालुक्याच्या वतीने या ठिकाणी ही मागणी आम्ही मांडणार आहोत. आमच्या आज विचारलेल्या मागण्या, आज मागणी त्या मागण्या जर नाही या शासनाच्या पूर्ण झाल्या तर भविष्यात याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू आणि या झोपलेल्या शासनाला जागे करण्याचं काम या ठिकाणी करू. सगळ्यात महत्वाची बाब सांगायची झालं तर आज आपल्याला एवढं दुर्दैव वाटतंय की सत्ताधाऱ्याचे 2 आमदार आहेत, सत्ताधाऱ्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, सत्ताधाऱ्याचा जिल्हा परिषद सभापती आहे, तरीही आम्हाला रस्ता रोको करण्याची, रस्त्यावर उतरण्याची, सर्व शेतकऱ्यांना घेऊन उतरण्याची पाळी आमच्यावर येत असेल तर हे आपलं दुर्दैव आहे.
रस्ता रोको झाला, त्यात पूर्ण आष्टी पाटोदा शिरूर सर्व कार्यकर्ते हजर होते आणि शासनाला एकच विनंती की मांडलेली दुर्दशा आहे जनतेची, कुठंतरी पाहावा त्याने डोळे उघडून. आज परिस्थिती कांदा पीक पाहिलं तर फुकाटण्या 5 किलो अशी शेतकऱ्याची परिस्थिती झाली. त्याच्यावर गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण रब्बी खरीप दोन्ही पिकं गेलेले आहेत, तरी सर्वसामान्य गोरगरिबाला हाताला काम आणि जनावराला चारा एवढी आमची पूर्ण कळकळीची विनंती आहे. नाही तर 5 राज्यात जसं सरकार गेलं तसं आता हे बी वाटायला लावावं लागेल ही जनतेने ठरवलं. त्यामुळं आमची कळकळीची विनंती राहील शासनाला, प्रशासनाला, टँकर, पाणी, छावणी हे सर्व गोष्टी आम्हाला काम हाताला गोरगरिबाला एवढीच कळकळीची विनंती करतो आणि इथंच थांबतो.
Prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for MBA aspirants.
But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy. Very easy.
Thanks to Mr. Anis Kutty, a true mathematician who has helped more than 1,000 students to crack the NDA entrance exams. And more than 350 students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but now after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that students can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Anish classes, where maths is fun.